बैठे बैठे सावधान. आज या ठिकाणी ज्या कार्यक्रमासाठी जमलेला आहोत त्यासाठी विचार तुम्ही ऐकलेलेच आहे. राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवराय, ज्यांच्या अंगामध्ये ताकद होती, त्या ताकदीचं रूपांतर आपलं स्वराज्य टिकण्यासाठी केलं, असा धर्मरक्षक राजा छत्रपती संभाजीराजे. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषाच्या नागावरती तरली नसून, पृथ्वी ही शेषाच्या नागावरती तरली नसून गोरगरिबाच्या हातावरती तरली आहे असे सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून इंग्रजांना सांगणारे लोकमान्य टिळक. देव हा दगडामध्ये नाही, देव हा दगडामध्ये नाही, देव हा माणसामध्ये आहे असे सांगणारे राष्ट्रसंत संत गाडगे महाराज, ज्यांची अभंग रचना म्हणजे तत्वज्ञानाचा सागर असे संत तुकोबाराय, आणि ज्यांनी ज्या गीतेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती गीता पोहोचवली असे संत ज्ञानेश्वर. या सर्व महापुरुषांना, महात्म्यांना पहिल्यांदा वंदन करतो. आज या ठिकाणी लोकमान्य टिळकाबद्दल विचार ऐकत असताना मुलांनी त्यांच्या परीने सांगण्याचा प्रयत्न केला, पण लोकमान्य टिळक लोकांनी दिलेली ही त्यांना पदवी आणि त्यांनी ती सार्थ करून दाखवली. लोकांमध्ये, समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी त्याला संघर्ष हा येतोच हे सांगणारे लोकमान्य टिळक. त्या काळामध्ये इंग्रजांनी समाजावरती केलेला अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी त्यांनी वर्तमानपत्रामधून जहाल असं नेतृत्व केलं गेलं, म्हणून जहाल गटाचे नेते म्हणून सहित ते ओळखले जातात. ते याच कारणासाठी, कारण त्या काळामध्ये इंग्रजांनी आपल्यावरती अन्याय अत्याचार केला हे आपण शिकतो. मग आज ही आपला आवाज एवढा दबलेला का? आज आपली समाजातली पोरं ही महापुरुषांची विचार ऐकली गेली पाहिजे, खडबडून जागे झाले पाहिजे. आज एका दिवशी दोन महापुरुष या ठिकाणी समोर आहेत. एका महापुरुषांची पुण्यतिथी तर एका महापुरुषाची या ठिकाणी जयंती आहे. साता समुद्राच्या पलीकडे आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भारताचा इतिहास घेऊन जाणारे म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
60 पेक्षा जास्त पुस्तके लिहिली, 150 पेक्षा जास्त कथा लिहिल्या. असे हे अण्णाभाऊ साठे. आणि यांचं शिक्षण काय झालं? आज आमच्या मुलांना या शिक्षणातला फरक कळेल का? फक्त 1.5 दिवस शाळेत जाणारे हे अण्णाभाऊ साठे आहेत. 1.5 दिवसामध्ये त्यांनी एवढं लेखन करू शकतात. आणि आज आम्ही एवढे 10-10, 12-12 वर्ष शिकलो, पण आज आम्हाला इथे येऊन 2 मिनिटे विचार व्यक्त करायचं म्हणलं तर जमत नाही. रशियामध्ये जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे हेच अण्णाभाऊ साठे आहे. रशियाचा प्रवास नावाचं त्यांचं पुस्तक आहे, ते बघा. 1.5 दिवसामध्ये एवढं लिखाण त्या ठिकाणी येऊ शकतं, एवढ्या पद्धतीने ते चांगलं करू शकतात. स्टॅलिनग्राड नावाच्या व्यक्तीवरती त्या ठिकाणी त्यांनी पोवाडा लिहिला. ते पोवाडा तिथपर्यंत प्रसिद्ध झाला, त्यांना पॅरिसला येण्याचं निमंत्रण मिळालं. ज्या व्यक्तीनं शिक्षणाचा गंध नाही त्याला बाहेर देशाने बोलावलं आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्या महाराष्ट्राची, आपल्या भारताची महती सांगणारे हे अण्णाभाऊ साठे आहे. आज अभ्यासक्रमामध्ये त्या व्यक्तीचं पुस्तक आहे. बघा कशी गंमत असते, ज्या व्यक्तीने फक्त 1.5 दिवस शाळा शिकली त्या व्यक्तीचं पुस्तक अभ्यासामध्ये, फकीरा नावाची कादंबरी त्यांची, पुढे मास्टर डिग्रीला त्याचा अभ्यासक्रम आहे. आणि आज आपण एवढ्या डिग्र्या घेतो, एवढं शिक्षण शिकवतो, एवढे आईवडील आपल्याला टाकतात, मग आजची तरुण पोरं ही कार्टी कशामध्ये गुंतलेली आहे? या कार्ट्यांना हे ज्ञान कशामुळे नाही? हे यायला पाहिजे, कारण हे आलं तरच कळेल. कारण त्या काळातलं बघा, 14व्या वर्षी बुद्धभूषण लिहिणारा छत्रपती संभाजीराजे, 21व्या वर्षी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. 17व्या वर्षी या व्यक्तीने हा पवाडा रचला गेला होता. 28व्या वर्षी त्याने रशिया भ्रमंती केली. तुकोबानी कमी वयामध्ये केलं. हे सगळे कमी वयामध्ये थोडा मोठा पराक्रम करतात. मग आमची कार्टी कशामध्ये गुंतलेली? नाच गाण्यामध्ये, व्यसनामध्ये, व्यसनाधीनता बनत चालली. आमचं हे शाळेचं मंदिर म्हणजे सरस्वतीचं मंदिर मानलं जातं आणि या सरस्वतीच्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीने ही मुलं वागतात, त्या मुलांवरती त्यांच्या आईबापाने कशा प्रकारचे संस्कार केले, त्यांच्या मायबापाचं नाव त्यांनी कशा पद्धतीने गाजवतात, हे आपल्याला कळलं पाहिजे. तुमच्या मायबापाच्या पुढे तुमच्या इज्जतीची लक्तरे तोडत आहात, हे आपण जाणणार कुठे? हे आपण समजलं गेलं पाहिजे. कारण आज ही परिस्थिती दिसते, आज सगळ्यांची तोंडावरती हात धरून त्या ठिकाणी गप्प बसावं लागतं. पण काय काय त्यांच्या मुलांनी काय केलेलं आहे? आणि ही सगळी जी रचना आहे, ही सगळी रचना पाहत असताना आपण काय विचार करतोय? आपण या महापुरुषाकडून काय घेतोय? आपण या महापुरुषाकडून घेतले पाहिजे हे विचार. निर्व्यसनी राहिलं पाहिजे. अरे अण्णाभाऊ साठेला शिक्षणामुळं का वंचित राहिले? गरीब परिस्थिती, दीनदलित म्हणून नाही, त्यांना शूद्र म्हणून हिनवलं गेलं आणि शाळेच्या बाहेर काढलं गेलं.
ज्यावेळेस गिरणी कामामध्ये कामगार म्हणून होते त्यावेळेस त्या लोकांसाठी कार्य केलं, समाजासाठी कार्य केलं. लिहायला वही पण नव्हती. जर त्या गिरणी कामगारामध्ये जे पगारीचं जे काही पावती दिली जायचे त्याच्या पाठीमागे पोवाडा लिहिणारे हे अण्णाभाऊ साठे आहेत. जे विचार सुचले ते विचार त्यांनी कागदावरती रुजले, उतरवले गेले. आणि आपल्याला कळतं कुठल्याही मोहामध्ये कधी पडले नाही, झोपडपट्टीमध्ये राहिले. म्हणून मी मुलांना बऱ्याच वेळा गटारीमध्ये उगवणार, चिखलामध्ये उगवणार त्या कमळाच्या फुलाचं उदाहरण देतो, तेच सांगतो. आज आम्ही नावं ठेवतो, आज मुलांना म्हणतो काय झोपड्यातल्या मुलासारखे केस वाढवले तुम्ही. अरे हा झोपड्यामध्ये राहणारे अण्णाभाऊ साठे झोपडपट्टीमध्ये राहिल्यानंतर त्यांना विठ्ठल उमप भेटतात. ते पण शाहीर आहेत, 1000 अधिक लोकगीते ज्यांचे प्रसिद्ध आहेत असे विठ्ठल उमप त्यांना भेटतात. त्यावेळेस त्यांची ती परिस्थिती पाहून म्हणतात, अण्णा तुमचं साहित्य मॉस्कोमध्ये प्रसिद्ध आहे, ते साहित्य प्रसिद्ध झालंय, त्याचा पैसा मानधन या बँकेमध्ये जमा आहे, ते पैसे आणा, छानसा बंगला बांधा, एक लिहिण्यासाठी टेबल, चांगली खुर्ची घ्या, चांगला चष्मा घ्या. तरी अण्णा त्या ठिकाणी सांगतात, नको, मला मी ज्या ठिकाणी आहे ते मला वास्तव लिखाण करायचंय, या लोकांमध्ये राहूनच माझी ही लेखणी चालेल. त्याच असल्या याच्यामध्ये जर मोहात पडलो तर मला खरे शब्द सुचणार नाहीत. आज आमच्या मुलांची हीच अवस्था आहे. आमच्या मुलांना हे सगळं मिळतं, त्याच्यामुळं काय वाचायचं काय लिहायचं काय व्यक्त करायचं हेच कळत नाही. आज दुर्दैव एवढं आहे, ज्या मुलांना 10-10 वर्ष, 15-15 वर्ष, 12-12 वर्ष ज्या आईवडिलांनी शिकवलं त्या मुलाला इथे येऊन 2 मिनिटं विचार व्यक्त करता येत नाही. कसली आपली पद्धत आहे? एका महापुरुषावरती बोलायचंय, त्याला बंधन नाही. म्हणून आजच्या तरुण पिढीने लहान वयामध्ये ठरवलं गेलं पाहिजे. आणि ज्या ज्या व्यक्तीने आयुष्यामध्ये संघर्ष बघितलाय, ज्या व्यक्तीने प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे, तीच व्यक्ती आज मोठ्या ध्येयावरती पोहोचलेली आपल्याला दिसते. म्हणजे हे आपल्याकडे ध्येय असलं पाहिजे. आपल्याकडे ध्येय काहीच नाही, फक्त शाळेत यायचं, पाट्या टाकायचं, निघून जायचं. म्हणून आज या महापुरुषाकडून आपण हे विचार घेतले गेले पाहिजे. आणि या विचाराने या समाजाच्या पावलावरती चालत असताना समाजात गेल्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रकारचा संघर्ष आहे. तुमचे आई वडील ज्यावेळेस येऊन सांगतात, समोर येऊन कहाणी ऐकतो, त्यावेळेस मन भरून खूप येतं, अरे काय ही मुलं अशी वागत असतील, यांना संगत जी लाभलेली आहे, हे संगतीचा परिणाम आहे. आणि या संगतीमुळे काय काय होतं हे कथेच्या माध्यमातून अनेक वेळा आपण सांगितलं. एक संगत खराब 100 पोरं खराब त्या ठिकाणी निघतात आणि तशीच अवस्था झालेली. आणि त्या पद्धतीने आज मुलं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गुंतलेली आहेत. तुमचा पोटापाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी आई वडील या ठिकाणी रात्रंदिवस काम करतात, पण त्या कामाची जाणीव एकाही कार्ट्याला नाही आणि एकाही कार्टीला नाही या ठिकाणी. कारण ही पोरं या ठिकाणी भविष्यात मायबापाचा पुढे त्यांच्या अंधारच आहे. त्यांनी कित्येक जणांचे तर मायबाप म्हणू नये, पण कित्येक जणांचे मायबाप या सगळ्या गोष्टीला वैतागून एक दिवस जीव देतील का अशा प्रकारची भीती वाटायला लागली. कारण या ठिकाणची अशी आपल्याच पोटाला जन्मणारे ह्या औलादी ही या पद्धतीने वागतील का, असा प्रश्न त्यांच्या पुढे पडलेला आहे. म्हणजे अशा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले. आजच्या तरुणाला या ठिकाणी कुठल्या पद्धतीने मार्गदर्शन करायचं? पहिल्यांदा या ठिकाणी शाळेच्या या गेटमध्ये येत असताना तशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रार्थना ऐकल्यानंतर दिवसभर मनामध्ये रुंजून जायचं. कारण बलसागर भारतू ही जी काही प्रार्थना ज्यावेळेस गायली जायची त्यावेळेस ते साने गुरुजीच गाता समोर असा आम्हाला या ठिकाणी भास व्हायचा. आणि आजच्या पोरांना.